ए मामा, चल म्हशाच्या जत्राला.
म्हशाची जत्रा आली र दादा, जायाची धांदल झाली रे. म्हशाची जत्रा आली र दादा, जायाची धांदल झाली र.
बघा वाम बघा कसली आहे. काय रेट काय आहे वामीचा?
एकदम प्युअर गावरानी.
किती किती कितीला? सुरमई हे बघा सुरमई. हे मामा घोंगडी विणतय.
Thank you thank you. असंच प्रेम असं त्या भावाला पण भाई सबस्क्राईब मला भाई.
असे बोर कालवा याच्या शिकारची खोल.
हा तोपासून ही यात्रा चालू आहे, त्याच्या पहिलेपासून.
त्याच्या पहिले बाबा हा कमीत कमी दोन हजार वर्षापासून जत्रा आहे.
नमस्कार मंडळी, मी मोहित कोहली, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Karanja Cha Koli YouTube चॅनलवरती. तर मंडळी, मी आज आलोय ठाणे जिल्ह्यातल्या सर्वात मोठे जत्रेला, ती म्हणजे म्हसाची जत्रा. तर म्हसाच्या जत्रेला मी पहिल्यांदाच आलोय. असं म्हटलं जातंय की बैलांचा बाजार इथे सर्वात मोठा बाजार भरला जातोय आणि आता चालू आहे तो म्हणजे थंडीचा सीझन आणि इथे जास्ती प्रमाणात ब्लँकेट, स्वेटर भरपूर प्रमाणात इथं भेटतंय आणि स्वस्त दरात भेटतंय. आणि ही यात्रा म्हणजे शेतकऱ्यांसाठी जी जी गरजेची वस्तू लागते ना शेतकऱ्यांना, ती सर्व काही जत्रेमध्ये भेटतंय. तर चला जाऊया जत्रण, बघूया आपल्याला काय काय भेटतंय आणि म्हसोबा देवाचं दर्शन सुद्धा करू आपण. चला जास्ती टाइम न घालवता डायरेक्ट जाऊया जत्रण. चला. आणि मंडळी, आपल्यासोबत आज रोशन ठाकूर आर टी ब्लॉग्स याचा चॅनल आहे, तो सुद्धा आपल्यासोबत आहे आज या जत्रण. आणि आपल्यासोबत अजून एक मित्र आहे विघ्नेश म्हात्रे,
मी पनवेलकर.
मी पनवेलकर याचा चॅनल आहे, त्याचा सुद्धा चॅनल बघा, त्याला सुद्धा सपोर्ट करा जसा मला करता तसाच. तर न
मंडळी, या जत्रेत आहे ना तुम्हाला टोपल्या, ब्लँकेट, वालाच्या शेंगा वगैरे आहे ना सगळा भेटेल.
सगळा सगळा जे तुम्हाला गरजेची वस्तू आहे ना ते सगळी ती या जत्रेन भेटतंय. तर या जत्रेन तुम्ही येत असाल तर मेन म्हणजे इथं धूल खूप आहे आणि त्या त्याच्यामुळे मास्क वापरत जा. मी पण मास्क घेतलाय आणि ऊन पण खूप आहे, त्याच्यामुळे टोपी घातली मी. चला कॉमेडी होतच असतंय, जाऊया पटापट जत्रण, बघूया काय काय बघायला भेटतंय. मंडळी समोर बघताय कमान आहे, आपला स्वागत करतोय मसागाव. बावा बावा बावा, आमचं कान फोडशील पण ते फो वो बी फुटे का नाही? कान फुटला आमचं पण हे सत्तेला फुटलं नाही, हे घंबेल फुटलं नाही. हे बघ काय प्राइस आहे याची?
साडेतीनशेला जोडी, मोठी साईज आहे.
साडेतीनशे ला जोडी,
ओके. आणि छोटी साईजचं किती?
छोटी साईज दीडशेला दोन,
दीडशेला दोन. ओके, मस्त.
ही दीडशे ला दोन. काय
ही दीडशेला दोन.
ब्लँकेट बघूया, इथं जास्ती प्रमाणात ब्लँकेट भेटा नाही स्वस्त दरात. कसा आहे मग ब्लँकेट?
बहुत भारी वाला ब्लैंकेट, बहुत भारी ब्लैंकेट।
हा स्टार्टिंग रेट काय?
Seven hundred rupees start है,
हा सेवन हंड्रेड रुपीज स्टार्टिंग है.
स्टार्टिंग है।
दिखाओ एक दो दिखाओ.
ये बहुत भारी वाला है, देखो
हे बघा, फुल साईज आहे, ब्लँकेट आहे. किती? सातशे रुपये नाही? सातशे रुपयाला. आणि दोन घेतलं तर आठशेला. दोन घेतलं तर आठशेला आणि सिंगल घेतलं तर सातशेला. ऑफर आहे काय? चालेल चालेल. एंट्रीलाच आहे बघा. याच्या इथं आलात तर नक्कीच घ्या तुम्ही. नाव काय तुझा मित्रा? धानू. चालेल चालेल. अ बाबा बाबा, ये सिर्फ सैंपल के लिए है कि वो भी ऐसा ही मिलेगा? ऐसा ही मिलेगा ना? ये सिर्फ सैंपल के लिए है. हाँ, उसमें खडे रे खडे रे के दिखा. <laughs> हे बघ, याच्यावर नवीन याच्यावर उभा राहून दाखवते. हे बघा, तुटणार नाही, एकदम फ्लेक्सिबल आहे. फायबर वाला नाही. चलो, धन्यवाद. बसाला टेबल. हे बघा, या साईडला पण स्टूल हान बसाला. क्या रेट इसका? कितीला? साडेतीनशेला एक. और दो लिया तो छे सौ. मूर्त्या आहेत बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या भरपूर मूर्त्या आहेत बघा. बैलाला तो पेंटिंग करतय. हम्म, इथं भरपूर बैल आहेत विकाला. क्या रेट इसका?
साढ़े तीन सौ.
साढ़े इसका?
साढ़े सात सौ रुपये, तीन सौ पर्यंत लास्ट.
साढ़े सात सौ. और ये?
साढ़े तीन सौ.
साढ़े तीन सौ. आप ही पेंट करते हो ना सब? आप ही बनाते हो?
हाँ, हम ही लोग बनाते हैं, हम ही लोग पेंटिंग करते हैं.
किस क्या किसका है, क्या मटेरियल है?
ये वाइट सीमेंट है, gypsum.
White cement, white cement से.
हाँ, पी ओ पी आता है ना, ये सब शिवाजी महाराज का मूर्ति, सब एक ही मटेरियल का है.
और ये इस- सब एक ही मटेरियल ना. बघा, मस्त मस्त मूर्त्या आहेत बघा छत्रपती शिवाजी महाराजांच्या, परत बैलांच्या आहे बघा. मोठे मोठे बैल आहेत, हत्ती भरपूर आहेत. मंडळी, या साईडला बघा बॅटी हान. हे बघा. जय श्री राम बोलो, जय श्री राम बोला, श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. मंडळी, गर्दी बघा, सुरुवातीला कसली गर्दी आली बघा. जसा बोललेलो मी, म्हसाची जत्रा म्हणजे महाराष्ट्राची सर्वात मोठी जत्रा आहे. गर्दी बघा सुरुवातीलाच, अजून किती गर्दी भेटेल का माहिती नाही. हे बघा मंडळी, इथं सेल लागलाय, ब्लँकेट, चादरी, स्वेटर.
तुम्हाला माशाच्या जत्रेत असणारी
मंडळी, आता थोडा आतमध्ये आलोय मी, जत्रा बघत बघत आलोय. आता तुम्हाला गर्दी दाखवते, गर्दी का म्हसाची जत्रा एवढी फेमस आहे. गर्दी बघा, हे बघा, बावा बावा बावा, मुंगल्या मुंगल्या दिसताना आवरे गर्दी आहे बघा, फुल गर्दी आली, फुल गर्दी.
म्हशाची जत्रा आली र दादा जायाची दा.
चला आता मंडळी, आलो आता मंदिरात जवळ. बघा मंदिर, आणि सुरुवात झाली ती म्हणजे मिठाईच्या दुकानांची. तर मंडळी, माझ्या पाठी बघताय खामलिंगेश्वर म्हसोबा देवाचं मंदिर आहे.
आता आलोय मंदिराशी, जाऊन पहिला दर्शन घेऊया देवाचं, त्याच्यानंतर पूर्ण जत्रा पण फिरू आणि जत्रेन बघू आपल्याला काय काय भेटते ते.
जर कोणाला पाहिजे असेल ना तर घेऊ शकता तुम्ही.
चला पहिले दर्शन करून घेऊया. चला मंडळी, बरोबर देवलाच्या समोर कंदी पेढे, बेस्ट कंदी पेढे, साई साई कंदी पेढे. ही कसली बर्फी आहे?
देवाचं नाव
कलाकंद. आणि सफेद. फरक काय असते दोन्यात? फरक काय असते दोन्यात? असं आहे काय? आणि कंदी पेढे कसा आहे? एकशे वीस, एकशे वीस रुपये पाव. चला मंडळी, आता देवलात आलोय तर पहिल्यांदाच आलोय तर बेल घेऊया.
बंब दिले सगळे मग
बेल घेतलाय बघा. कुठला देव आहे माशी? म्हसोबा ना? आणि दुसरा कुठला? हा का खामलिंगेश्वर. म्हणजे आधी म्हसोबा देवाचे दर्शन करायचं ना आणि नंतर खांबाला. असं असं. तुम्ही कुठल्या? पाटगावच्या. अच्छा, म्हणजे इथल्या जवळच्याच.
शर्ती होत्या त्या.
बरोबर बरोबर. बोला हर हर खामलिंगेश्वर महाराज की जय. आज एवढी गर्दी नाही, पण ज- जत्रन फुल गर्दी आहे, पण दर्शनाला एवढी गर्दी नाही वाटत. चला दर्शन करूया. बरोबर मंदिराच्या समोर आहो आपण. हे बघा, खामलिंगेश्वर, श्री क्षेत्र खामलिंगेश्वर म्हसोबा मंदिर. चला पटापट जाऊया आणि दर्शन करूया. चला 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 चल चल चल. तर मंडळी, म्हसोबा देवाचं आता दर्शन घेतला एकदम मस्त. आता आलोय खामलिंगेश्वर देवाचं दर्शन घ्यायला. बघा खामलिंगेश्वर महाराज, बोला खामलिंगेश्वर महाराज की जय.
म्हशाची जत्रा आली र दादा, जायाची धांदल झाली र.
किंवा कोणी वादी दुश्मन असलं ते पायखाली घाल तो त्यातला. तुमचा सुपारी लागले, तुम्ही कुठं बघता? बघा खाली पडलं, कुठं बघता? साक्षात फुल तुमचा नवस झालेलं आहे. आणि विश्वास म्हसोबावर ठेवा, म्हसोबा खांबावर.
मंडळी, तुम्ही समोर बघताय मामा आहेत खांबलिंगेश्वरच्या इथे.
हा, कोंबडा
आणि हे तुम्ही एक रुपयाचा शिक्का चिपकावला त्याच्यावर, ते काय?
हा त्याच्यावर आम्ही नवस देतो, म्हणजे तो साक्षात फुल, हा साक्षात फुल होतो तो आमच्या त्याला.
तो तो नवस. अच्छा, म्हणजे नवस फेडायला इथे येतात, जे काही नवस बोललेला असेल ते.
हा येता येतं. हा, जर तुम्ही विसरून गेले तर तुम्हाला साक्षात तो प्रवचन करून दाखवतो. आणि त्याला असे टोणगे वगैरे, आपले म्हशींचे टोणगे असतात ना, हे असे दाखवतो, तुला दृष्टांत दाखवतो.
अच्छा अच्छा, बरोबर
हा,
बरोबर बरोबर.
तुम्ही नवस जर नाही दिला तर पण ते देवना भागच आहे.
नाही दिला तर बरोबर.
हा हा चालतंय, बकरा कोंबडा चालतो
आणि देवाला कोंबड्या बकऱ्याचा मान पण दिला त्याचा का?
चालतो.
त्याच्यावर.
अच्छा अच्छा,
आणि लोक श्रद्धाने लोक येतात.
श्रद्धेने इथे येतात.
आणि मग चांगली छान अशी माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
म्हशाची जत्रा आली र दादा, जायाची धांदल झाली र.
मंडळी, आपल्याला इथे एक मामा भेटलेत. मामा, नाव काय तुमचं?
गोविंद दयाराम शिंपी.
तुम्ही इथलेच मशाचेच?
नाही, जळगाव.
कुठे?
जळगाव.
जळगावचे.
हां, हे धंद्याकरता आलो दरवर्षी.
मग इथे काय धंदा करण्यासाठी जत्रेमध्ये दरवर्षी येता?
हा, दरवर्षी येतो.
दरवर्षी येता? अच्छा, मग ही जत्रा किती किती दिवस असते जत्रा ही?
ही जत्रा दहा दिवस असते.
दहा दिवस असते.
हा हा.
आणि या जत्रेचा वैशिष्ट्य काय आहे?
ह्या वैशिष्ट्य आहे महादेवाचं मंदिर आणि म्हसोबाचं मंदिर.
बरोबर, म्हसोबाचं मंदिर,
सगळ्यात प्रख्यात म्हणजे म्हसोबा मंदिर आहे.
बरोबर.
हो, त्याला फार महत्व आहे.
आणि हा खांबलिंगेश्वरचा काय सांगणार तुम्ही?
हा खांब खांब लिंबेश्वर म्हणून हे महादेवाचं प्रख्यात झालं आहे.
अच्छा अच्छा,
पण मामा, महादेवाला कोंबड्या बकऱ्यांचा नवस का?
नाही नाही नाही, ते म्हसोबा करताय ते
म्हसोबा.
मसो
बाजूला ते म्हसोबाचे दोन तीन.
हा हा हा, बरोबर बरोबर.
बरोबर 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 बरोबर.
हा हा, हे त्याच्याकरता कोंबडे,
छोट्या छोट्या मूर्त्या आहेत. हां हां.
हा हा.
हा कोंबडे बकरी त्याच्याकरता येते.
ते म्हसोबाला हे नवस फेडला जात, म्हणजे कोंबड्या बकऱ्याचा मान दिला जातो नाही?
हा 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 हो, म्हसोबाला.
बरोबर बरोबर.
हा, महादेवाला आहे ना आपलं नारळ, उदबत्ती, हार, बेल.
आणि बेल, बरोबर.
मामा, आज तुम्हाला किती वर्ष झाली या तुम्ही जत्रेत येता?
नव्वद वर्षापासून, एकोणीसशे नव्वद सालापासून.
ओके.
नव्वद सालापासून तुम्ही इथे या जत्रेला येतात,
हा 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 हा, यात्रेला येतो दरवर्षी.
तोपासून ही यात्रा चालू आहे.
त्याच्या पहिले बाबा, हा कमीत कमी दोन हजार वर्षापासून जत्रा आहे ही.
त्याच्या पहिलेपासून दोन हजार वर्षापासून ही जत्रा चालू आहे, म्हसोबाची जत्रा.
हा हा हा, ही म्हसोबाचीच जत्रा आहे ही.
बरोबर बरोबर.
हा,
जास्ती प्रमाणात बैल वगैरे पण घेण्यासाठी येतात ना?
बैलांचा फार मोठा बाजार भरतो. पुरी मुंबई इथे खरेदी करायला येते.
अच्छा अच्छा अच्छा, हां हां हां,
जेवढे मुंबई आहे ना, हे पट्ट्या वगैरे, यात्रा बांगराचे रग, टोपल्या, घरगुती सामान जो लागतो ना तो संपूर्ण इथे मचा शेतकऱ्याला बी लागतो तेवढा, मंडळीला बायांना लागतो ना तो सगळा संपूर्ण सामान मशामध्ये भेटतो.
बरोबर बरोबर. म्हणजे शेतकऱ्यांना जेवढा पण सामान लागतंय गरजेचा आणि बरोबर म्हसा जत्रेमध्ये भेटतंय.
हो,
चालेल चालेल, धन्यवाद काका.
धन्यवाद.
मंडळी, समोर बघताय देवाची पालखी आहे, ते पिंड ठेवलेली आहे, मस्त पालखी आहे.
पालखी हे बघा, पालखी आहे मस्त.
पालखी पण निघत असते देवाची.
याच वेळी आहे ना पालखी
बोला हर हर महादेव.
रामलिंगेश्वर महाराज की जय. तर मंडळी आता आपण म्हसोबा देवाचं दर्शन घेतला, त्याच्यानंतर खामलिंगेश्वरचं दर्शन घेतला आणि आपल्याला तिथे एक मामा भेटलेला, त्यांनी पण एकदम भारी एकदम सुंदर माहिती दिली. तर चला आपण आता जत्रा फिरूया. आता आलोय जत्रण. मंडळी या साईडला बघताय वेण्या आहेत मस्त
लेडीज कुठली घेऊ?
कलरफुल आणि पूर्ण वेण्या. कशा वेण्या?
शंभर रुपयाला. शंभर रुपयाला किती एक?
शंभर रुपयाला.
शंभर रुपयाला एक बघताय तुम्ही.
शंभर रुपयाला शंभर रुपयाला एक बघा, मस्त मस्त आहेत फुलांच्या.
हे बघा असे आहेत.
या साईडला बघा पूर्ण टोपल्याच टोपल्या भरल्या. कशी? तीनशे रुपये जोडी. मस्त आणि बघा डिझाईन वगैरे मस्त आहे बघा एकदम कलरवाल्या. या साईडला सुद्धा बघताय सगळ्या टोपल्याच टोपल्या दिसत्या तुम्हाला. आणि या छोट्या टोपल्या कशा? या अशा स्टँड स्टँडवाल्या हे मस्त आहे बघा अशा. या कशा? तीनशेला जोडी. या अडीचशे रुपये जोडी. म्हणजे जोडीनेच देता हो, सिंगल नाही देत? सिंगल कितीला? एकशे तीस रुपयाला. एकशे तीस रुपयाला सिंगल बोलते. आणि मोठी कशी? ही एकदम मोठी दीडशे रुपयाला सिंगल. तीनशे रुपयाला. तीनशे रुपयाला मोठी आहे बघा किती. मंडळी या साईडला बघताय सर्व भेटतंय बघा. शिंगा, वालाच्या शिंगा. या कसल्या शिंगा? तूर, तुरीच्या नाही. आणि या या वालाच्या नाही. आणि हे हरभरा, हरभरा सगळा इथं भेटतंय. पोपटी बिपटी बनवायची असेल पटकन घ्यावाचा, डायरेक्ट पोपटी बनवायची. ते बघा सगळा भाजीपाला सगळा भेटतंय. कांद्यापासून टमाट्यापासून सर्व सर्व भेटतंय. या साईडला बघा ब्लँकेट, ब्लँकेटांचा भांडार आहे इथं. नुसतं ब्लँकेटच ब्लँकेट बघायला भेटतात. कपडा बघा मंडळी असला आहे. कितीला? कितीला या? सातशे रुपये जोडी. जोडीने जोडीने विकताव का सिंगल पण विकताव? सिंगल कसा?
आणि जोडीला सहाशे रुपये.
सहाशे रुपये. याला काल्याला काय बोलतात याला?
फुसफुस म्हणता याला, फुसफुस मोठा
फुसफुस. आणि दुसरी घोंगडी. घोंगडी एक असं आहे, घोंगडी टाईपच आहे का यो? असं आहे काय? चादर बघा मस्त आहे. सातशे रुपये जोडी.
ओके,
पुल सोलापूर पुलगामची आहे का ही? अच्छा अच्छा. सातशेला जोडी. जोडी. अच्छा. काय नाव काय तुमच्या दुकानाचा?
कुठ कुठलं?
जळगावकडचे, खानदेश, जळगाव खानदेश.
जळगाव, जळगावचे. अच्छा. तर मंडळी थंडीचा सीझन चालू आहे आणि बघा इथे स्वेटर, स्वेटरचं दुकान आहे इथे. काय नाव का तुमचा?
अभिषेक अभिषेक.
किती रुपयापासून स्टार्टिंग आहे स्वेटरची?
अडीचशे पासून तर नऊशे अकराशे पर्यंत.
अच्छा अच्छा. आपल्याला जॅकेट मध्ये दाखव.
जॅकेट आहे ना आपल्याकडे.
हा बघा भरपूर आहेत स्वेटर पूर्ण.
हा किती पर्यंत आहे?
आणि हा बघा जॅकेट आहे,
हे नऊशे पन्नास आहे, कमी जास्त होईल त्याच्यात.
मित्रांनो नऊशे पन्नास रुपयाला आहे, पण कमी जास्त होऊन जाईल.
मला घ्यायचा आहे, बघूया आता कितीला आहे हो?
नऊशे पन्नास.
नऊशे पन्नास. आणि हे कितीला आहे हे सर्व?
फक्त तुम्हाला नऊशे रुपयाला, क्वालिटी चांगली आहे.
आठशे, सहाशे, पाचशे.
आठशे, सहाशे, पाचशे.
मित्रांनो घ्या तसे आहेत आठशे सहाशे पाचशे.
आणि छोटे मुलांचं कसं आहे?
छोटे मुलांचे तिकडे पण लावले अडीचशे दोनशे रुपयाला आहे.
अडीचशे दोनशे रुपयाला.
मित्रांनो इथे छोट्या मुलांचे आहेत ना.
आणि हे कसे छोटे मुलांचे हे फुल?
ते तो तेवढेच आहे, अडीचशे दोनशे.
मित्रांनो अडीचशे दोनशे रुपयाला आहे.
अडीचशे दोनशे रुपयाला आहे फुल बॉडी. मंडळी आपल्याला भेटलाय रोशन सांते भाई. फुल रोशन सांते भेटलाय आपल्याला. फुल धमाल करताय जत्रा, फुल धमाल करताय, फुल मजा करताय.
आपली जत्रा आहे भाई, एकदम मजा आहे. मस्त शूट करा, एकदम खतरनाक मध्ये आपल्या म्हसा जत्रा दाखवा भाई सगळे.
जत्रा बित्रा फिरलास का नाही? जत्रा फिरलास का नाही?
जाम फिरलो आता, चाललो एकदम.
आमच्या घरात सगळी व्हिडिओ बघता तुझी.
Thank you thank you. असंच प्रेम असं त्या भावाला पण भाई सबस्क्राईब व्हायला पाहिजे.
टीव्हीला टीव्हीला लागला करंजाला येतोच नाही तू?
येतं येतं कधी कधी.
करंजाचा Karanja Cha Koli नाव आहे.
हा, बाकी एकदम खतरनाक ब्लॉग दाखवा, एकदम अख्खा म्हशी जत्रा दिसले पाहिजे.
हो हो हो. याचं पण ब्लॉग खतरनाक असतान, रोशन शांती दादाचं पण ब्लॉग खतरनाक असतान, पण याचं एकदम खतरनाक असतान. मंडळी या साईडला बघा फावडा, कोयता, सुरा बघा सगळा आहे. याला काय बोलतात? पंजा नाही, पंजा आहे बघा. याला काय बोलतात?
दातळा दातळा आहे ते.
हा तातडा. हे कणासाठी वापरतात हो?
ते शेतीच्या कामासाठी.
शेतीच्या कामासाठी हो ना.
हे बघा, हे तुम्हाला दाखवते ते म्हणजे काती कणाला वापरताना माहित आहे ना, माऊ
म्हणजे डबल पावडा
बोगदा, मावरा कापाला, बोंबील, कुप्पा सगळा, सुरमई तोराला.
बोंबील तोराला.
बोगदा कसा? बोगदा बोगदा यो तीनशे रुपयाला.
तीनशे रुपये.
आणि यो फावडा अडीचशेला. आणि पंजा, पंजा कितीला?
दोनशे ते बी.
दोनशे.
तर मंडळी, व्यंकू शेठ बघत असशील तर व्हिडिओ बघा. याच्याशी बोर कालवा, याच्या शिकार चिखोल तुझ्यासाठी घेतला यो बघ.
हा चिकोल तुझ्यासाठी घेतो हो व्यंकू, बघून ठेव. रोशनने घेतलाय तुझ्यासाठी.
तुझ्यासाठी घेतलाय.
मंडळी या साईडला बघताय तवा, कढई, पॅन सर्व भेटत इथं.
ही साडेसातशेला आहे. साडेसातशे आणि पूर्ण लोखंड आहे ना हा?
साडेसातशेला.
पूर्ण लोखंड आहे हे.
लोखंडाची आहे मच्छी फ्राय करायला नाही, मावरा फ्राय करायला.
हा, लोखंड मच्छी फ्राय. हा, मस्त आहे बघा आणि खूप वजन पण आहे मंडळी. ही कडे बघा, हे बघा.
आणि कढई साडेचारशेला. साडेचारशेला.
साडेचारशेची बघताय.
कुठलं मामा तुम्ही?
साडेपाचशे.
कोल्हापूरचे. कोल्हापूरशी इथं आला म्हसाच्या जत्रेला. हा, किती वर्ष आली तुम्ही इथं येताव?
हा, वीस वर्ष आली म्हसाची जत्रा आली आता तुम्ही.
वीस वर्ष झाले वीस.
तर मंडळी आता आलोय लिंबू सोडा पिवाला, लिंबू पाणी पिवाला. जाम प्यास केली हो इथं फिरून फिरून. तर आता लिंबू सोडा पिऊन घेतो मस्तपैकी. कशी वाटली पहिल्यांदा आलो म्हसाला, कशी वाटली जत्रा?
अं, पहिल्यांदा आलो पण अं, जबरदस्त वाटले. म्हणजे इतर आपण यात्रा फिरलो ना त्याच्यामध्ये एवढा अं, म्हणजे एक्सप्लोर किंवा बघायला नाही भेटला, पण इथं तुम्हाला प्रत्येक गोष्ट बघायला भेटेल आणि भारी वाटला.
बरोबर बरोबर. चला आता लिंबू सरबत पिवाला या. तर मंडळी आलो आता पालण्याच्या साईडला. बघा किती मोठा आकाश पालना आहे बघा, दोन आकाश पालना. आणि ह्यो बघा किती मोठा आहे आकाश पालना. टोरा टोरा आहे, मिक्की माऊस आहे त्या साईडला, मिक्की माऊस आहे. हे बघा बोट आहे, ड्रॅगन बोट. त्या साईडला मौत का कुवा आहे. हे बघा बारके पोरांचा पालना आहे. फुल जत्रा भरली इथं. मंडळी या साईडला बघताय सर्व लेडीजची खरेदी आहे. सर्व कानांचं हेअरबँड, चाप सर्व आहे इथं.
देखो छोटी आइटम है ना, काजू बादाम और सिंगदाना मिर्ची अदरक है ना, तो इसको यहाँ से लगा दो। देखो ऐसे इसके अंदर डाल दो। है काजू बादाम का, पर काजू बादाम महंगा है ना, इसलिए सिंगदाना काट रहा हूँ। एकदम बढ़िया ड्राई फ्रूट कटेगा, काजू का, बादाम का, पिस्ता का, सिंगदाने का। देखो ऐसे ड्राई फ्रूट कटेगा।
डायरेक्ट हे बघ
बाकी बड़ी आइटम है ना, आलू के चिप्स, केले के चिप्स, आलू केले के चिप्स कटेंगे एकदम बढ़िया।
तुम्हाला ड्राय फ्रूट बघा कसे कटिंग झाले इथे बघताय तुम्ही, काकडी बटाटा.
देखो ऐसा।
चिप्स हे बघ,
बाकी सलाद काटना है ना, गाजर, ककड़ी, मूली, प्याज, टमाटर सलाद कटेगा एकदम बढ़िया ऐसा। बाकी पत्ता गोभी काटना है ना, एकदम बढ़िया पत्ता गोभी भी कटेगा, अलग अलग खरीदना नहीं पड़ेगा, एकदम बढ़िया।
कितने का है वो? कितने का है?
ऑल इन वन.
देखो ऑल इन वन का मार्केट में दुकान में दो सौ का मिलेगा, अभी डेढ़ सौ का है। तीन आइटम फ्री है, दो चप्पू एक लाइटर, ये
मित्रांनो दीडशे
ये डेढ़ सौ
पूरा आइटम डेढ़ सौ रुपए का।
रुपयाला आहे आणि त्याच्यावर
का, ये डेढ़ सौ का है और
हाँ,
लायटर वगैरे फ्री आहे.
ये इस पे फ्री.
ये फ्री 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 डेढ़ सौ का।
अच्छा. तर मंडळी समोर गर्दी बघा आता किती आली. आता वाजले चार संध्याकाळचे आणि गर्दी बघा किती आली, भरपूर गर्दी आली भरपूर. मंडळी या साईडला बघा प्लेटी, थाळी, स्पून, चमचा.
मस्त जबरदस्त. दादा कसा रेट आहे?
कसा आहे?
शंभर रुपयाचे दोन बघताय बघा, पन्नासला एक.
शंभर रुपयाचे दोन और साठ को एक.
मस्त क्वालिटी आहे हे सगळं ना.
अच्छा. और वो
आणि वो वाला
सो का पाच, शंभरला पाच.
शंभरच्या पाच बघताय बघा, प्लास्टिकचं आहे पण मस्त क्वालिटी, पण क्वालिटी छान आहे.
फायबर, प्लास्टिक फायबर आहे, क्वालिटी मस्त आहे.
हे बघा अजून काय इकडे सगळ्या डिशेस दिसतात.
अजून व्हरायटीज भरपूर आहे.
हे बघा बाउल टाईप आहे,
ये कितीला? ये एक सौ बीस.
एकशे वीस रुपये एक पीस.
और ये ट्रे कितने का? तीन सौ बीस का तीनों. अच्छा. और ये ये सब पचास के दो. अच्छा. मंडळी इथं बघा सेल लागलाय, दहा रुपये, दहा रुपये सगळा चाप बघा, हातांचा दोरा, फण्या, चाप हे बघा सर्व आहे. क्लिप सेल लागलाय बघा, दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये, काय पण घ्या दहा रुपये. हे बघा सेल लागलाय पूर्ण. इथे बघा हेअर बँड सगळा आहे दहा रुपयाला, काय पण घ्या. मंडळी या साईडला बघा गावठी कोंबडं, गावठी कोंबडा पण इकाला. कोंबडा कितीला? कोंबडा आठशे रुपयाला. गावठी कोंबडा आहे ना? आणि कोंबडी चारशे रुपयाला. सर्व भेटेल तुम्हाला म्हसाच्या जत्रेनं आलो, सर्व भेटेल. बटाटे, कांदा, बटाटा, कोथिंबीर सगळा नाही. किराणा पण आहे नाही. काय नाव काय तुमचा? संतोष भोईर. कुठले तुम्ही? मुरबाडचे. इथलेच म्हणजे आहात ना?
मच्छी मार्केट आहे.
इथं इथं मच्छी मार्केट आहे आणि त्या साईडला पूर्ण जत्रा. अच्छा, या साईडला मंडळी बघता वाम, वामीचा तुकडा बघा किती मोठा आहे. साईज बघा कसली आहे वामची. इथे या साईडला बघा, हा का दाखवा वाम बघा, वाम बघा कसली आहे. काय रेट काय आहे वामीचा?
सोळाशे रुपये किलो.
सोळाशे रुपये किलो. अच्छा, आणि पूर्ण घेतली तर?
पुन्हा घेतलं तर तुम्हाला ते चौदाशे रुपये.
अच्छा अच्छा. नाव काय तुमचं?
इम्रान.
इम्रान. कुठले तुम्ही?
मुरबाड.
मुरबाडचेच. अच्छा अच्छा, चालेल चालेल. मग तुम्ही वामच विकता का अजून काय विकता? फक्त वाम ना? अच्छा अच्छा, चालेल चालेल. हे बाई इथं पण गावठी कोंबड्यान बघा इकाला. दाखव दाखव कोंबडा दाखव आपल्याला काढून.
दीड किलोचा, अडीच किलोचा कोंबडा आहे.
किती? अडीच किलोचा.
हा, दीड दीड किलोचे कोंबडे आहे, अडीच किलोचे कोंबडे आहेत. एकदम प्युअर गावरानी.
किती किती कितीला?
हा, साडेसहाशे रुपये किलो, एकदम प्युअर गावरानी.
कितीला? साडेसहाशे रुपये किलो गावरान.
मशामध्येच येतात हे, एकदम प्युअर कोंबडे.
बरोबर बरोबर बरोबर.
तसे नाही भेटत एवढे मोठे मोठे, अडीच अडीच दोन दोन किलोचे.
तुम्हाला मशामध्ये हे बघायला भेटेल गावठी कोंबडे, डबल चिकन, वाम. मंडळी या साईडला बघताय सुका मावरा आहे सगळा आहे बा, सुका मावऱ्याचा बाजार आहे. हे बघ कोलिम, कोलिम जवला बोलताव आम्ही, कोलिम बोलताव बघा कोलिम. हे बघा
सुका मछली, सुका मछली बोलो.
सुका मासली. हे बघा आंबार, आंबार बघा, हे बघा आंबार सुकट सुकट.
जावला आहे, सुकट आहे बोल. ही सुकट आहे का? सुकट आहे.
आणि एक याला काय बोलतात?
तो जावला आहे.
सोडं नाही, सुक्क सोडं नाही, काय बोलतात याला?
नाही नाही.
टेंगली, टेंगली नाही, सुक्क सोडं छान.
या.
बोंबील आण. हे बघा सुक्क बोंबील, बांबोके बोंबील. हे बघा या साईडला सुद्धा सुक्का बोंबील आण. हे बघा ढोमा, सुकवलेला ढोमा आहे बघा, खारवलेला एकदम सुकवलेला ढोमा आहे. काय माखली आहे नाही, सुकी माखली. सर्व इथं तुम्हाला सुकी मच्छी पण भेटून जाईल. हे बघा वाकट्या, सुक्या वाकट्या बघा. बांगड हे बघ, सुक्क खारवलेलं बांगड. सुरमई हे बघा, सुरमई, सुकी सुरमई बघा. हे बघा वाकट्या कशा, वाकट्या कशा?
हे दांडी वाकट छे छे सौ रुपये किलो.
सहाशे रुपये किलो. आणि हे सुरमई
सुरमई छे सौ रुपये किलो.
सहाशे रुपये किलो. आणि बांगडा शंभरला पाच. अच्छा, बघा वाकट्या, सुरमई आणि हे
दोनशे पन्नास. दोनशे पन्नास वाकडे बोंबील.
वाकडं बोंबील, वाकडं बोंबील. आणि इथं सा- या साईडला बघता मांदेली कशी ही? दोनशे रुपये किलो.
आणि खारी वाकटी कशी?
खारी वाकटी काय?
खाडी वाकटी दोनशे पन्नास ला.
दोनशे पन्नासला. अच्छा मंडळी, तुम्ही इथं म्हसाच्या जत्रेला याल ना, सर्व तुम्हाला भेटेल. गावठी कोंबडा, सुकी मच्छी, तुम्हाला पाहिजे ते इथं भेटून जाईल. मंडळी, या साईडला बघताय बकरा. कसा बकरा? सातशे चाळीस, सातशे चाळीस रुपये किलो. गावठी बकरा काय आहे? गावठी नाही, गावठी बकरा बघा. मंडळी, या साईडला बघताय मामा घोंगडी विणताय. सफेद कलरची घोंगडी आहे बघा ही. बघा, ही एक आहे, हाताने विणताय बघा.
हाताने विणून.
लाईव्ह तुम्हाला इथं बघायला भेटतंय घोंगडी कशी विणतात ती. मंडळी, तुम्ही त्या साईडला बघितलात मामा घोंगडी विणत होता आणि या साईडला तुम्ही बघताय घोंगडीचा दुकान आहे. पूर्ण घोंगड्याच घोंगड्या इथे दिसतात तुम्हाला.
थंडीच्या सीझन
आणि ही ओरिजिनल आहे बघा तुम्ही, मेंढ्याचे पिसांपासून बनवलेली आहे बघा. कशी घोंगडी आता? सिंगल. कशी घोंगडी? कशी घोंगडी? पाचशे रुपयाला. आणि ती मोठी ती खाली अंतराला का? अच्छा, कशाने कशाने बनवलेली आहे?
लोकरीची, मेंढ्याची केसाची.
मेंढ्याची केसाची नाही, ओरिजिनल.
ओरिजिनल.
आणि हे हे पण?
हे पण लोकरीचं, हे मिशनीवरचं आहे पण प्युअर लोकरीचं आहे.
अच्छा अच्छा. आणि ते हातावरचा जान, ते हाताने बनवलेलं आहे.
हातावरचा.
आणि हे मशीनी?
मशीन.
मशीनने. अच्छा, भरपूर घोंगड्या आहेत बघा. तर मंडळी, समोर बघताय बोटी. या या आम्ही बारकेपणी चालवायचो जाम पाण्यान. या आम्हाला जत्रण दाखवायच्या चाल चालवून, पण आम्ही घरी नेल्यावर चालतच नसे जास्ती.
बघा मित्रांनो, व्यंकटेश कोहलीची होडी बघताय तुम्ही, हे बघा.
हे घ्या, तुमच्या हाताने घ्या, तुमच्या हाताने घ्या, तुमच्या हाताने फिरवा.
हा,
मी सांगेल तसं फिरवा.
कितीला मामा?
या आम्ही पहिले जत्रण घेवायचो, पण आम्ही घरी नेल्यावर चालतच नसत.
तेच मी बोलतोय ना, तुमच्या हाताने पाणी भरा आणि तुमच्या पन्नास
काय कमी जास्त
हे बघा कशी चालतंय.
चालेल नाही ना?
बघा, कवा पण अशी वरी पकडायची, असं पाणी वतायचं.
हा, त्याच्यात होताच काय
हा, यात वतल्यानंतर
फेकून द्यायचा.
हा हे जोरात फूक मारायचं. हे चालू आहे म्हणजे पाणी बाहेर पडले चालू आहे समजा.
अच्छा अच्छा.
आणि पाणी बाहेर पडले नसेल चालू झाले नसेल. हे बघा, परत वरी पाणी पाणी भरून दाखवतो.
हम्म हम्म.
फक्त पाणी भरायचं, दिवा लावायचा, दुसरं काय करायचं नाही. हे बघा, पाणी सोडायचं आलं ते पाण्यामध्ये, ते असं मेणबत्तीचा मेणबत्तीचा गोडा त्याला दिवा लावायचा.
त्याच्यावर त्याच्यावर काही अच्छा अच्छा.
हे बघा, आता मी मेणबत्तीचा दिवा लागला, ही मेणबत्ती चालू मध्ये टाकायची. हा, काय केलं म्हणून बोल, तुमच्या हातात फिरवून बघा कशी घरी नेऊन चालू होत नाही बघा.
हा, चालायला लागली बघा. लाईव्ह मामाने चालून दाखवली.
बघा चालायला लागले.
एक नंबर.
हा चमचा भेटेल ना?
काय नाही फक्त हा भेटेल, फक्त याला हात नाही लावायचा. याला हात लावले वरी गेली कामात नाही. मेन याच्यावर खेळ आहे.
म्हणजे
गरम होते ना तो.
गरम होऊन द्या तुम्ही, असे पण उंगली दाबली ना तरी जाणार.
म्हणजे हा गरम होते
ओके.
याला बिलकुल हात नाही, हाय तसंच बंद करून ठेवायचं.
असं आहे का? चालेल चालेल.
तुम्ही का पण चालू करा,
मस्त आपल्याला मामाने चालू करून दाखवली बोट, बघा कशी चालतंय.
किती घंटे पण सांगा चालू करायला, पण ड्रायव्हर मजबूत पाहिजे चालवणार.
ड्रायव्हर.
चतरांची बोट घेतली, तुला पावता येते नाही पण बोटींची परलाच बिरलाच मग ते पेपर घेतलास,
हे माझा माझा व्हिडिओ बनवा.
आणि पेपर वगैरे सर्व घेतले, लायसन वगैरे.
लायसन बिसन घेतलास काय? तर मंडळी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आपण आज आलेलो म्हसाची जत्रा बघायला. म्हसाची जत्रा मी पहिल्या आई केला, मी फक्त ऐकून आहे की म्हसाची जत्रा अशी अशी आहे, पण इथं येऊन बघितला एकदम भारी, एकदम मोठी जत्रा आहे. महाराष्ट्रामधली सर्वात मोठी जत्रा ही मानली जाते. तर खरंच जत्रा फिरायला एकदम मजा आली. चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर का नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला म्हसोबा महाराज की जय, खामलिंगेश्वर महाराज की जय.